नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. सर्वांना सर्वात पहिले शुभ सकाळ. आज सकाळचे वाजलेत 9. बॅग पॅक केले आणि आत्ता आम्ही निघालो आहे तळेगावला क्रांतीकडे जायला. क्रांती आणि गौरी दोघीजणी चालल्या आहेत थोडं वेकेशनसाठी. तर मग क्रांतीने विचारलं येतेस का, तर म्हटलं चल नेकी और पूछ पूछ. तर आता निघालो आहे आम्ही. खूप मजा धमाल मस्ती करणार आहोत. बघूया किती व्हिडिओ बनवता येईल तेवढा नक्की बनवायचा प्रयत्न करेन. आणि मी बघा, मी अशी तयार झाले, जीन्स घातले आणि टॉप. तळेगावचा क्रांतीचा वास्तुशांतीचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, तर नसेल पाहिला त्याची लिंक मी इथे देते, नक्की पाहून घ्या. तर तिच्या घरी चाललो आहे, आज जाणार आहोत आणि मग बघू उद्या येतोय की परवा येतोय ते डिपेंड आहे रिझर्वेशनवर, कारण आम्हाला रिझर्वेशन नाही मिळालं तर आम्ही तात्काळ रिझर्वेशन बघणार आहोत. जे रिझर्वेशन मिळेल तसे आम्ही येणार आहोत, कारण क्रांती आणि गौरी दोघीजणी राहणार आहेत. तर मी आता जाते कळवा नाक्यावर. ती मीरा रोडवरून निघाले आणि मी कळवा नाक्यावरून. तर अशा आम्ही चाललो आहे आणि गौरी आहे आमच्यासोबत. तर चला,
चालू झाली पिकनिक नीलाक्षी.
ही आमची नीलाक्षी, हे आहे आमचं पुढे बसलेलं क्रांती व्हिडिओग्राफर, नवीन व्हिडिओग्राफर आहे. फार फार व्हिडिओ चालू असतात. आणि आमची गौरा.
गौरी इकडे बघ एक सेकंद.
नको नको नको.
आता कळलं तुला, तू बोलते ना, आणि माझं मन शांत होतं.
हा
नाही नाही, खरंच आहे ग, निसर्गच आहे सगळं. अप्रतिम आहे.
ना कोणाची मचमच ना कोणाची काय काय, मी आणि निसर्ग.
खरंय खरंय.
करेक्ट.
नाही, बरं आहे बरं आहे. नाही ग, आणि खरंच निसर्गामध्ये गेलं ना मग आपोआप शांत
ही आहे मी.
नीलाक्षी, आणि ह्या ह्या वयाला ना फार गरज आहे मला
होतं ग. हो, खरंय.
खरंय.
ब्रेक. इथे एक्सप्रेस वे संपला आणि इथून 10 मिनिटाच्या अंतरावर आहे माझं.
हा हा. अरे वा, बघूयात.
नाही म्हणजे
हिरवळ हिरवळ.
सगळं तळेगाव चालू झालं. आणि तळेगावात वेगळी वेगळी गावं आहेत माधवी. मी वराळे गावात राहते नीलाक्षी.
हा हा,
तू गाड्यांना सिस्टम नाही का?
गाड्या बघ ना. पुणा पुणा तर खतरनाक गाड्यांच्या बाबतीमध्ये. कुठून कशी गाडी घालतात बाबा.
आले रिक्षा आल्या तुला वनवाले.
सिग्नल आहे ना, ऊस आहे ना ग.
हा
येऊया ना मळ्यात नंतर चालत चालत.
हा, येऊया येऊया.
हे बघ, तो बघ तो बघ.
हा.
सावकाश येऊ.
ए आता अजून हिरवळ झाली ग, मी आली होती त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा.
तुला तेच बोलते, तू तर एकदम आता मस्त मोक्यावर आली.
हा हा,
कुठे कुठे चालू?
हे बघ आलं राईटला बिल्डिंग.
आलं. येस.
हे बघ क्रांतीचं ती ते वरती दिसलं.
वरती तिकडचं, हा दिसलं दिसलं, मस्त आहे हा.
हा दिसलं.
तिला कळतंय.
हा दिसलं दिसलं, कळतंय.
काळीच आहे.
दिसलं क्रांतीचं घर दिसलं.
मस्त आहे.
इथे नाही आहे, त्या साईडला आहे.
लोकेशन छान आहे, असं उंचावर आहे ना.
नेहमी दिसतं, नेहमी तोंड दाखवायला. त्याला एंट्रीला दिसत.
काळी हे असं काळी मारतात.
आडवी. आता पार्किंग कसं करायचं?
उतरलोय.
तिथे अटकला.
नीलाक्षी कसं वाटतंय?
एकदम मस्त आहे.
मस्त. गार लागतोय.
चल ना.
चल.
तू हे केलेलंच नाही का, व्हिडिओ टाकलेलाच ना तुम्ही तिघी जणी इथे?
इथे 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 इथे
हा इकडचं. तर म्हटलं ही कुठे आली आहे नक्की, काय कळेनाच मला हे इकडचं.
हा ते तू बघितलं नव्हतंस ना, मला कळलं ती इथे होती, ते
हा
इथे खाली पोहतो आणि ढगांचा कडकडाट होत होता फुल सगळं.
इथे होती. हा
आणि रिद्धी आणि गौरी उडत होत्या, म्हणजे मीच घाबरत होती रिद्धी उडत.
हा
खरी गोष्ट आहे, तेवढं इथे मोकळं रान आहे.
रिद्धी हलकी आहे ना, हलकी आहे.
हा
हा, 12 12. पलाश नाव भारी दिलं ना, पलाश.
सगळं उडायचं माझं. चल हो ना पुढे लवकर, कुठलं घर आहे मला माहिती नाही.
अगं हेच आहे ग. हे येतं पाणी येतं इकडून.
ते काय बघ ना.
कुठं आहे?
हे बघ, हे बघ ना,
अच्छा हा
म्हणून लावलंय.
हा, इथे खूपच जवळ आहे ना, असं पाऊस आहे तर येत असणार. इथे ना हवा खूप आहे, भरपूर प्रमाणात हवा येते इथे. इथे पाऊस येतो म्हणून असं लावलेलं आहे, पाणी येतं पाणी. चल चल. आयला केसांचा तर अवतारच झालाय फार.
थांब जरा देऊ. अजून आली नाही तोपर्यंत.
आई ग. ए बाई, किती गार आहेत बोल आधी.
मस्त आहे अगदी.
छान आहे, छान आहे, छान आहे.
बस तिथे झोप नीलाक्षी, आरामात झोपशील तू इथे.
नाही बघते ना बस.
होईल होईल, तुला होईल जागा झोपायला.
खरी गोष्ट आहे.
हां, आलो आम्ही, फ्रेश वगैरे झालो आणि मग क्रांतीच्या घरी ना काम करायला येते, ते लादी वगैरे पुसून गेली आणि आता आम्ही जेवायला बसलो आहे. वांग्याचा ठेच्यात नको भरू.
असं करू?
हां, मग त्याची ती टेस्ट हे होते.
तू घे तुझं, तू चालू कर.
बघितलं, ह्या अशा करतात ग, कळलं का? आणि नंतर मग हिला आहे ना नको म्हणून बोलेल ना तर ही आवर्जून टाकते ते.
आता आज नीलाक्षी आणि माधवी माझ्या घरी आलेले आहेत. तर
नीलाक्षी इकडे बघ ना.
भरलेलं वांग,
मिरचीचा ठेचा,
गौरी ये ना.
ठेचा,
मिरची भरलेली
भरलेली मिरची,
बस झालं, मी एवढंच दाखवणार. घ्या बाकी तुम्हाला.
आणि वालाचं बिरडं नकोय,
वालाचं बिरडं
अरे ते मी बघितलंच नाही.
मग घे की.
आणि
अगं हे लाव ना जरा, पंखा लाव ना गौरा.
वालाचं बिरडं. आत्ता आम्ही जेवायला सुरुवात करणार आहोत. जय श्री स्वामी समर्थ. इथे बसली आहे माधवी. आज खरं योगायोग आलेला आहे आमचा.
हा तू खा,
चल चल चल,
खाणार नाही तुम्ही, बंद करा मोबाईल, तुमचे मोबाईल बंद
तू खा ना.
हे घे माधवी.
करा.
हां, तर हे आहे नीलाक्षीने आणलेलं क्रांतीचं वास्तुशांतीचं गिफ्ट.
व्हिडिओ कंट्रोल पाहिजे ना.
परवापासून सगळं येणार.
असं असं कर गौरी सांगते ना तुला.
हे मस्त.
ए भेटला.
भेटला, ए भेटला.
तुम्ही ती सेकंड जागा काय भरावं ना नीलाक्षी, ह्याचा विचार करत होती यार.
चला भेटलं ना, चांगलं आहे, आवडलं ना, बास झालं.
नाही हा मी आता घेणार होती, बट ये बन चुका था ऑलरेडी वो चीज के लिए.
बरं झालं, चला झालं,
Thank you sweetheart. मस्त आहे मस्त आहे मस्त आहे मस्त आहे.
चला चांगलं, चला चला चला, आवडलं ना, बस झालं.
हे बघ, काही आवडू न आवडो पण आयुष्यभर ही नीलाक्षी माझ्या समोर.
ए
विषय संपलाय.
माझ्याकडे पण.
का अशी करते?
आणि हे आहे माझं गिफ्ट. माझ्या ॲनिव्हर्सरीला नीलाक्षी आली नव्हती, तर तिने आज 6 महिन्याने मला ते गिफ्ट आणले.
ॲक्च्युली माधवी आता नीलाक्षीने तिला तिच्या ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट दिलंय, ते खोलते. तर बघूया काय गंमत आहे.
अगो ए
नाही नाही, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
मला सरप्राईजिंग असं नको करू.
नाही नाही, खरंच छान आहे.
आवडते की नाही माहित नाही.
मस्त.
वा, भारी.
ते दोन दिलेत ना त्याच्यामध्ये पाहिजे होते ना म्हातारा म्हातारी, है ना?
हे युनिक आहे माधवी, हे युनिक आहे.
हा, मस्त एकदम. हा ए नीलाक्षी,
आणि ना खरं तुझ्या अॅनिव्हर्सरीला जे शोभेल ना ते आहे.
ते नीलाक्षी कुठे जाते शोधायला हे सगळं?
हे ना मी तुला खरं सांगते, कोल्हापूरवरून आणलंय.
हा, ओ नाही.
ऍक्च्युली हे कसं आहे माहिती माधवी, हे माळरान आहे ना, ओपन आहे, तर
हा हा,
हा बरोबर आहे,
त्याच्यामुळे ना आपल्याकडे हवा येणार जोपर्यंत हे डेव्हलप होत नाही.
बरोबर बोललीस, खरंय.
हे थोडी कमी झाली तरी चालेल.
हे समोर कुठलं चाललंय?
ह्याच बंगलाचा प्रोजेक्ट आहे.
हा, अरे वा,
बंगला.
बंगले आहेत ते 4 BHK 5 BHK.
ओ, जेवल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि आत्ता आम्ही निघालो आहे.
एक
ॲक्च्युली क्रांतीच्या बिल्डिंगच्या आजूबाजूला ना शेती आहे, खूप मस्त रानमाळ आहे आणि एक इंद्रायणी नदी आहे. तर शेतामध्ये थोडीशी भटकंती करायला आणि नदीवर चाललो आहे.
बंगला बंगला घेणार.
बंगला घेतेस? घे ना मग, आपण येऊया ना. आहे ना नीलाक्षी, घे ना.
महिना महिनाभर राहायला येऊया ना, काही प्रॉब्लेम नाही.
मस्त, घे मग.
हा हा, घेते घेते.
तेव्हा ती बिल्डिंग माझी आणि हे बघ
हां, ती बिल्डिंग आहे क्रांतीची
क्रांती पाणी पहिल्यांदा बघते अशी वाहतंय.
आणि ही इथे आहे नदी.
बाई
ए, हिला ना खरंच कोकणात नेलं तर ही वेडी होईल ना ग आता नेलं तर नीलाक्षी.
हा,
पण तुला पावसाळ्यातच न्यायला लागेल तर तू वेडी होशील.
बापरे. चल, व्हिडिओ चालू केला मी.
इंद्रायणी वैकुंठ धाम.
सोबत
ओ
मला भीती वाटते बापरे.
ए, नाव बघ काय आहे, इंद्रायणी वैकुंठ धाम.
इंदा काय कुठे आहे वैकुंठ?
ते काय आहे बाजूला लेफ्टला? हे काय हे आहे ते तेच.
मग तिथे जाणार कसं आपण?
तिथे कशाला जायचंय
अगं पण जरी आता कोण गेलं तर कसं जाणार?
आता? काय जात असतील बाबा.
हे का बाबा,
सुपर यार, काय दिसत नाहीये व्यवस्थित ग व्हिडिओ मध्ये तसं, है ना?
नाही दिसत आहे आपल्याला पाहिजे ना.
हो ना, जसं तसं नाही दिसत आहे. हा,
मग मग फुल चांगला इथे इथे चांगला काय
वाव, डुबो डुबो डुबो.
ती केवढी ओसंडून वाहते. तिचं रूप रौद्र आहे माधवी, रूप रौद्र आहे तिचं.
बघ ना, रौद्र रौद्र. हो,
खतरनाक दिसतंय मोबाईल मध्ये, नाही तेवढी वाटत.
नाही वाटत आहे. हा, मोबाईल मध्ये नाही वाटत आहे. सॉलिड.
नाही वाटली असती.
हे बघ झाड
2 फ्लोअर तुला वर पाहिजे, तुझं डायरेक्शन आहे ना ते सपाट दिसतंय.
हा हा हा, Correct correct.
तुझा फोटो ना तिथून पाहिजे.
तिथून हा मध्ये माहित नाही ना इथे काय खोल भाय काय आहे ते.
असेल. ते नसू दे, हे कशाला बांधलं असेल, काय असेल
ही पाण्याची टाकी आहे ना
माहित नाही.
की गोड काय ग आहे, पण काय जातात कसे तिकडे?
तिथे
नाही ग, फार ते
हे ना खोल नाहीये माधवी, हे वॉकेबल आहे.
हा
पाणी एवढं नसतं.
पण नको बाबा.
हा हा हा, बरोबर, तिथेच असतं.
मी जेव्हा आली आहे ना, पाणी ते गंज दिसतंय तुला
हा.
हो हो, हा हा हा, त्याच्याने आलं.
तितका. हा रात्रीचा जो पाऊस पडला ना अनियमित, त्याने हे पडलं.
तर आता निचरा होईपर्यंत आणि पाऊस वरच्यावर पडत राहिला तर आणखी वाढणार ना नीलाक्षी. इंद्रायणी नदीचा प्रवाह आहे माझ्या बिल्डिंगच्या समोर. आम्ही पहिल्यांदा जवळून बघतो.
ही आहे इंद्रायणी नदी.
नदीमध्ये इतकं रौद्ररूप धारण, इतकं भारी वाटतं.
मस्त. खूप. हाय. वाव, सुंदर.
ठीक आहे, आतमध्ये काय आहे?
काय नाही आहे, मग ओपन रूम आहे.
का असं केलं असेल ग?
काहीतरी असणार त्यांचं.
भारी वाटतंय. हे बांधून कारण काय असेल ग? आतमध्ये काहीच नाहीये.
आता विचारायला जाऊया, थांब त्यांना. इथे आमचं रिझर्वेशनवरून भांडण चाललं आहे. म्हणजे रिझर्वेशन मी करणार होती, नंतर नीलाक्षी म्हटली की मी बघते म्हणून, आणि दोघींनी रिझर्वेशन केलं नाही, तर त्याच्यावरून दोघींची भांडणं चालू आहेत.
खोटारडी, रिझर्वेशन नाही केलं. हे बघ, मला कन्फर्म दिसतंय.
बरोबर आहे. मग
स्क्रीनशॉट काढून तुला पाठवला मी.
आम्ही पण तुला दोन पाठवलेले ना.
अगं पण मी तुला पाठवलं ना की नाहीये मिळत आहे, हे बघ हे असं आहे म्हणून पाठवला.
ए तू बंद कर ना काय.
हा काकी, ती वांगी आणि भेंडीची झाड आहेत ना? आणि पलीकडे तांदूळ आहे का? तो तांदूळ आहे ना? हा हा.
ही वांगी आहेत, उभी आहेत, मोठी आहे ती भेंडी आहे.
भेंडी आहे, केवढी मोठी आहे ना. जरा फोटो काढ पुढे जाऊन. खाली निबार झाली.
हा का, हे झाले, कडक झाले ती, वेळ झाला.
हा तुम्हाला ते दाण्याला बरं पडेल ना.
हा आता त्याचे
नाही न्यायचे नाहीत काकू, फोटो काढतोय.
त्या काय लावतायत मग आता?
तांदूळ
नाही नाही, हे काय पेरतायत?
तांदूळ
तांदूळ नाही आहे, नाही भात आहे का?
बघ ना. हा भात भात भात.
भात आहे. इथला इंद्रायणी तांदूळ खूप प्रसिद्ध आहे. तर त्याचं हे बघा, हे आता भात पेरणी चालू आहे. इंद्रायणी तांदळाचा भात चवीला खूप टेस्टी असतो, पण जर तो ओरिजिनल इंद्रायणी तांदूळ मिळाला तर.
ठीक आहे, भेंडी केवढी मोठी.
इथे चिंचेची खूप झाडं आहेत आणि त्याची पानं थोडी आंबट लागतात, तर ती मी आणि गौरी खात होतो. तर नीलाक्षीचं एक्सप्रेशन बघा.
गौरी, आपण खाऊया. एक कर व्हिडिओ आमचा. ए, आमचा कर.
नीलाक्षीने ते चिंचेचं पान खाल्ल्यानंतर तिचा चेहरा झाकलाय, एक्सप्रेशन खरंच हे छान आहे क्लॅरिटी.
नाही, हे बघ किती क्लिअरिटी मस्त आहे बघ, माझ्याकडे पण आहे ना.
आणि मग ह्याला असं
थांब थांब जरा.
हात घालू नको, डसायचा एखादा.
ए बाई, हात नको घालू.
पावसाळ्याचे दिवस आहे.
हा हे बघ कसलं सुंदर आहे.
खूप सुंदर.
कुठे?
मस्ती करते. बघितलं, ऐकलं, शांत.
चलो
हा.
फणस.
तिकीट जी काय अवेलेबल आहे ती.
फवारणी चालू आहे, फवारणी. माहिती आहे, बघितलं मी. तर हे असं तळेगावच्या सुंदर अशा गावच्या वातावरणामध्ये आमचं भटकून झालेलं आहे. तर हा होता आमचा पहिल्या दिवसाचा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.